नमस्कार, आपण पाहत आहात MaharashtraViralNewsChannel. पाहुयात महाराष्ट्रातील यवतमाळ जिल्ह्यातील उमरखेड शहरामध्ये भारतीय प्रजासत्ताक दिन उत्साहात साजरा. शहरातील नगरपालिका समोरील महात्मा गांधी यांच्या पुतळ्याजवळ शंभर फुटाच्या खांबावर भारत देशाचा तिरंगा ध्वज फडकविण्यात आला. यावेळी नगरपालिका मुख्याधिकारी महेश जामनूर, हनुमंत गायकवाड उपविभागीय पोलीस अधिकारी उमरखेड, शंकर पांचाळ ठाणेदार उमरखेड, आमदार किसनराव वानखेडे, माजी आमदार नामदेव ससाने, नितीन बुतडा भाजपा जिल्हा समन्वयक पुसद यवतमाळ, तसेच श्याम धुळे जिल्हा कार्याध्यक्ष भीम टायगर सेना, सिद्धार्थ दिवेकर, प्रफुल्ल दिवेकर, प्रसन्नजित दिवेकर, निशांत मनवळ, रिपब्लिकन युवा सेने सुनील पाटील चिंचोलकर, शुद्धोधन दिवेकर, तसेच उमरखेड शहरातील प्रतिष्ठित नागरिक व महिला वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होता. तसेच उमरखेड शहरातील शाळकरी विद्यार्थ्यांची मोठ्या प्रमाणात उपस्थिती होती.
माता की, भारत माता की, प्रजासत्ताक दिन, प्रजासत्ताक दिन, प्रजासत्ताक दिन, महात्मा गांधी की, महात्मा गांधी की, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की.